राहता व परिसरातील खवय्यांसाठी नव्याने सुरू झालाय कॅफे इंडियन फ्लेवर. चहा, कॉफी, नाश्त्यासोबत घ्या प्युअर व्हेज जेवणाचा मनसोक्त आनंद. या प्युअर व्हेज फॅमिली रेस्टॉरंटमध्ये आपल्या प्रियजनांसोबत वाढदिवस, किट्टी पार्टी साजरी करा. आमच्याकडं South Indian, Chinese, sandwich, paratha, Amritsari dum biryani, chole bhatura special, पनीरमधील विविध डिश, रोटी, नान, चहा, hot coffee, lassi, cold coffee, veg spring roll, paneer Kurkure यासोबत बरंच काही. एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता cafe Indian flavour, doctor Maid multi speciality hospital, Rahata. Sant Nirankari मिशनतर्फे राहता शहरात स्वच्छ पाणी स्वच्छ मन अभियानाचं आयोजन करण्यात आलं होतं. हे अभियान भारतामध्ये 900 शहरांमध्ये 1600हून अधिक ठिकाणी ही मोहीम राबवण्यात येत असून शहरात असलेल्या पाण्याचे स्रोत स्वच्छ करण्याचे आदेश सद्गुरू यांनी दिले असल्या कारणानं समुद्र किनारपट्टी, नदी, तलाव, पाट अशा ठिकाणी ही मोहीम राबवली जाते. श्री संत गाडगे महाराज जयंती व बाबा हरदेव सिंह महाराज यांच्या अवतरण दिनानिमित्त राहता शहरातील नगरपालिकेच्या पिण्याच्या पाण्याच्या तलावाजवळील संपूर्ण घाण कचरा स्वच्छ करण्यात आला. संत निरंकारी मिशन सेवा दलाच्या वतीनं राहता शहरातील बाजार तळाजवळ असलेल्या पिण्याच्या पाण्याच्या तलावाजवळील संपूर्ण कचरा या सेवा दलानं साफ केला. सकाळी 8 वाजल्यापासून या अभियानाला सुरुवात झाली. धामोरी, लोणी, श्रीरामपूर, शिर्डी ब्रांच या सर्व सेवा दलाच्या 120 महिला व पुरुषांनी एकत्रित येऊन स्वच्छ जल स्वच्छ मन अमृत प्रोजेक्ट राबवला. या कार्यक्रमाच्या निरोप समारंभाप्रसंगी गणेश कारखान्याचे माजी चेअरमन मुकुंद नाना सदाफळ, राहता नगरपालिकेचे मुख्याधिकारी वैभवजी लोंढे, डॉक्टर कोठस्थानी, प्राध्यापक माने सर, अंबादास गाडेकर, गंगा नाना बोठे, राजेंद्र निकाळे सर, चौधरी साहेब, रोकडे साहेब, सुरेश गाडेकर, दादासाहेब बोठे आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाप्रसंगी संत निरंकारी मंडळ लोणीचे अशोकजी गडगे, संत निरंकारी मंडळ श्रीरामपूर राजकुमारजी माटा, संत निरंकारी मंडळ शिर्डी कल्पनाताई लोकचंदानी, संत निरंकारी मंडळ धामोरी दत्ता शेलारजी, तसेच सेवादलाचे संचालक श्यामजी वधवा, मधुकरजी चौधरी, गाडे महाराज, तसेच राहता येथील प्रचारक निरंकारी मंडळाचे सुहासजी बाबळे, मधुकरजी सदाफळ, विजयजी कुंभकर्ण, अमोलजी तारगे आदी यावेळी उपस्थित होते.
मनापासून आनंद वाटला. गेली 2 तास मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं इथं उपस्थित आहे आणि जे काही पाहतोय, जे काही अनुभवतोय आणि जे काही समाजाला देण्याचं काम या मिशनच्या माध्यमातून होतंय ते खरोखरच कौतुकास्पद आहे असं मला वाटतं.
ठिकाणी संत गाडगे महाराज यांच्या जयंतीचं औचित्य साधून तसेच हरदेव महाराज यांच्या या जयंतीच्या निमित्ताने खरं या राहाता शहराच्या पावन नगरीमध्ये होत असून याचा मनाला मनस्वी असा आनंद होत आहे. आणि आज संतांनी जे मार्ग दाखवून दिला त्या मार्गाने भक्तमंडळी चालत असतात. आज एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये निरंकारी महाराजांचे संत सेवक सगळे या ठिकाणी राहता शहरामध्ये सगळे उपस्थित आहेत. जेवढे धन्यवाद द्यावेत तेवढे खऱ्या अर्थाने थोडे आहेत. आज या कार्यक्रमाकरता ब्रँच.
प्रेमाने बोला धन निरंकार. आज 23 फेब्रुवारी सद्गुरू बाबा हरदेव सिंग महाराज यांचा अवतरण दिवस आणि त्याबरोबर गाडगे महाराजांसुद्धा आज जयंती आहे. त्यानिमित्ताने भारतवर्षामध्ये संत निरंकारी मिशन, संत निरंकारी चॅरिटेबल फाउंडेशनतर्फे स्वच्छ जल आणि स्वच्छ मन अमृत प्रोजेक्ट हा राबवला जातो आणि त्याच निमित्ताने या ठिकाणी आज राहता या नगरीमध्ये पिण्याचा पाण्याचा जो तलाव आहे त्या ठिकाणी सर्व सेवा दलांनी एकत्रित होऊन श्रीरामपूर ब्रँच, लोणी ब्रँच आणि शिर्डी ब्रँच, धामोरी ब्रँचच्या सर्व सेवा दलांनी एकत्रित येऊन त्या तळ्याची साफसफाई केलेली आहे. आणि या ठिकाणी स्वच्छ जल आणि स्वच्छ मन हे जे बाबाजीचं ब्रीद वाक्य आहे की आपल्याला जलाचं जे स्रोत आहे ते स्वच्छ करायचं आहे, त्याबरोबरच आपल्या मनाची सुद्धा स्वच्छता या ठिकाणी खूप गरजेची आहे. आणि तो सुंदर भाव ठेवून या ठिकाणी सर्व एकत्रित सेवा दलांनी खूप सुंदर साफसफाई केली आणि भविष्यामध्ये सुद्धा असंच कार्य आमच्याकडनं घडत राहो ही सद्गुरुचरणी प्रार्थना करतो. प्रेमाने बोला धन निरंकार.
आज संत निरंकारी मंडळाच्या वतीने अमृत प्रोजेक्ट अंतर्गत स्वच्छ जल स्वच्छ मन हा उपक्रम राहता या शहरामध्ये जो पिण्याच्या पाण्याचा तलाव आहे त्या तलावाच्या आजूबाजूची सफाई या मंडळामार्फत करण्यात आली. आज संपूर्ण भारतामध्ये 900 शहरांमध्ये 1600 ठिकाणी, जवळजवळ 1600च्या अधिक ठिकाणी ही निरंकारी मंडळ आणि भारत सरकार सांस्कृतिक मंत्रालय यांच्या माध्यमातून राबवली जाते. एकाच दिवशी एकाच वेळेस ही सफाई आता या ठिकाणी केलेली आहे. जे पाण्याचे स्रोत नदी, तलाव, समुद्राचे किनारे पाण्याचे स्रोत आपल्याला स्वच्छ करण्याचे आदेश सद्गुरूंनी दिलेले की जेणेकरून भविष्यामध्ये सुद्धा हे साठवणीचे तलाव असतील, पिण्याचे स्रोत असतील, हे स्वच्छ जल आणि स्वच्छ मन दोन्हीही या उपक्रमाअंतर्गत आपल्याला स्वच्छ ठेवण्याची गरज आहे. तर आज या कार्यक्रम अतिशय सुंदर या ठिकाणी झालेला आहे. तर मी हीच सांगेल की हे निरंकारी मिशन हे आध्यात्मिक एक विचारधारा आहे की जेणेकरून माणसाला सद्गुरू बाबा हरदेवसिंह महाराज सांगत होते की मानव को मानव हो प्यारा, एक दूजे का बने सहारा. तो एकाला एकत्वाचं संपूर्ण मनुष्य एक परमपिता परमात्म्याची लेकरं आहेत आणि सर्वांना एकत्वाच्या बंधनामध्ये बांधण्याचं काम एक ब्रह्मज्ञान देऊन निरंकारी मिशन करताय आणि मानवसेवा हीच ईश्वर सेवा हाच संदेश देऊन पूर्ण समाजामध्ये आपल्या पूर्ण मानव मात्राला एक करण्याचं काम, एकाला जाना एकाला माना हाच बोध घेऊन मिशन कार्य करत आहे. हीच अशा प्रकारचं हे कार्य आहे. हीच संधी पुन्हा आम्हाला मिळावी आणि सर्वांचं सहकार्य लाभावं हीच सद्गुरूचरणी प्रार्थना करतो. मोठ्या प्रेमाने बोला धन निरंकार.
राहता शहरामध्ये निरंकारी मंडळातर्फे स्वच्छ जल व स्वच्छ मन हा उपक्रम राबवण्यात आला. त्याबद्दल मी Dhamori branch, Loni branch, Shirdi branch व श्रीरामपूर ब्रँच या सर्वांचं मी सहर्ष स्वागत करतो. एक आनंददायी कार्यक्रम, एक मानवाला प्रिय असा कार्यक्रम, जिथं माणूस स्वतः आपलं स्वच्छ पाण्याची अपेक्षा करतो ते जलस्रोत, तिथं आपलं जीवन जगण्यासाठी स्वच्छ मनाचीही गरज आहे आणि ते विचार संतांच्या विचारातूनच तुम्हाला आम्हाला येतात. संत निरंकारी मंडळाबद्दल आत्ता माझ्या आधी बऱ्याच जणांनी सांगितलं, मी एवढंच बोलल, बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले. कारण हे मिशन नुसतं बोलण्यासाठी नाही, हे प्रत्यक्ष कार्य करणारं मिशन आहे. तेव्हा या मिशनला समजून घेणं ही फार काळाची गरज आहे. ते मानवापर्यंत पोहोचणंही फार गरज आहे. त्यांचे अनेक उपक्रम आहेत, त्याच्यात रक्तदान शिबिर आहेत, अनेक सामाजिक उपक्रम आहेत जे जनतेसाठी प्रिय असे सामाजिक उपक्रमही राबवले जातात. असं हे निरंकार मिशन आहे. निरंकार चॅरिटेबल ट्रस्ट यातर्फे हा जो उपक्रम राबवला गेला त्याबद्दल मी सगळ्यांचे धन्यवाद, धन्यता मानतो.
निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: 4.15 एकरात भव्य प्लॉटिंग, श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल 5 मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध, पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध, प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण, खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा.
आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, 9850395114. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, 8010221213. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, 9922363895. श्री पांडुरंग तुपे, 9881326464. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील, 8380939421. आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर. साई किरण डेव्हलपर्स. स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये 2 BHK luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये कलेक्टर NA row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, 10,000 स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground MSEB line, market, school, bus stand 5 मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क 9970070092, 9823235623. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये. आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले श्री राधाकृष्ण park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSEB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा. माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.